नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या द्राक्षाची हार्वेस्टिंग होते. न भूतो न न भविष्यती अशा प्रकारचे रेट आपल्याला ह्या वर्षी मिळालेले आहेत. दोन हजार पंचवीस खऱ्या अर्थानं द्राक्ष पिकाला कलाटणी देणारं वर्ष ठरलं किंवा आपल्या द्राक्ष बागायतदारांचा उत्साह वाढवणारं वर्ष ठरलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मागच्या काही वर्षापासून आपल्या द्राक्षामध्ये, द्राक्षाच्या शेतकऱ्यामध्ये खर्च होतो पण पैसे होत नाही, खर्च होतो पण पैसे होत नाही, अशा प्रकारे शेतकरी खर्चानं त्रस्त झाला होता. त्याच्यामध्ये नॅचरल कॅलॅमिटी, त्याचबरोबर अस्मानी आणि सुलतानी संकट असं म्हणू शकतो. अशा संकटामुळे आपला शेतकरी नक्कीच बेजार झाला होता. परंतु ह्या वर्षी मात्र अतिशय चांगले रेट, पहिल्या दिवसापासून चाळीस रुपयापासून लोकल सुरू झालं, चाळीस, पन्नास, साठ, सत्तरपर्यंत लोकलचं मार्केट झालेलं आहे आणि एक्सपोर्टचं मार्केट देखील साठ रुपयावरून साठ, सत्तर, ऐंशी आणि नव्वद रुपयापर्यंत देखील विकतचं मार्केट सुरू झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा रेट यावर्षी मिळालेला आहे. परंतु नक्कीच ह्या वर्षी इतर वर्षापेक्षा वीस ते पंचवीस टक्के उत्पन्नामध्ये घट आहे. त्याचबरोबर प्र-, प्रति एकर देखील टनेज कमी निघत आहे. सूर्यप्रकाश चांगला आहे, वातावरण चांगलं आहे, द्राक्षाची गोडी चव चांगली आहे. जास्त उन्हामुळे नॉर्थ इंडिया आणि इतर पूर्ण भारतामधून द्राक्षाच्या पिकाला उठाव देखील चांगला आहे आणि त्यामुळे चांगली द्राक्ष, गोड द्राक्ष, त्याच मार्केटमध्ये थोडंसं शॉर्टेज, त्यात चांगलं पडणारं ऊन आणि यामुळे त्या प्रत्येक उन्हामध्ये कासावीस झालेल्या शेत ग्राहकाला आपले गोड मधुर द्राक्ष खाऊन मिळणारा थंडावा आणि आनंद अशा ह्या वातावरणामध्ये दोन हजार पंचवीस जोरशोरसे छा गया आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु आता ज्या शेतकऱ्यांचे बाग खाली झाले आहे त्या ठिकाणी एप्रिल छाटणीमध्ये माल हार्वेस्टिंग होत असताना, माल चालू असताना आपण आठ दहा दिवसाचा पाण्याचा ताण त्या ठिकाणी देतो, त्यामुळे भोत वरंबा कडक आलेला आहे आणि मग हे भोत वरंबे कडक झाल्याशिवाय जमीन भुसभुशीत झाली पाहिजे नक्कीच. त्याचबरोबर काही ठिकाणी मुळांची प्रुनिंग देखील झाली पाहिजे आणि त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचा नांगर त्या भोतामध्ये घालायचा, अर्धा भोत चिरून टाकायचा, ह्या बाजूला अर्धा भोत चिरायचा, ह्या बाजूला अर्धा भोत चिरायचा, मध्ये एक फुटाचा फक्त भोत ठेवायचा आणि दोन्ही बाजूनी भोताची प्रुनिंग करताना, नांगरट करताना किंवा त्या तव्याचा नांगर असणारा रोटाव्हेटरनं भोत कट करायचा आणि हे करताना अगदी बोटाच्या आकाराच्या मुळ्या ह्या आम्ही कट करत असतो, कारण आम्हाला नवीन मुळ्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या पाहिजे असते आणि त्यामुळे अशा जाड जाड मुळ्या जर तुम्ही कट करत असाल तर तुम्ही तुमच्या पायावरती धोंडा पाडून घेतो की आपण आपल्याच पायावर कुऱ्हाड चालवतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्या पद्धतीने आपल्या पायावरती कुऱ्हाड चालवून जर एखादं बोट तुटलं तर ज्या प्रकारच्या वेदना तुम्हाला आम्हाला होऊ शकतात त्याच प्रकारच्या वेदना देण्याचं काम तुम्ही तुमच्या द्राक्षाच्या बागेला करत आहात.
आपल्या बागेचा भोत कडक झाला आहे, त्यामुळे तुम्हाला रूट प्रुनिंग करावीशी वाटतं, परंतु रूट प्रुनिंग करताना भोत का कडक झाला याचा विचार केला पाहिजे. कारण आपण मल्चिंग करत नाही, चांगलं शेणखत टाकत नाही, हिरवळीचं पीक करत नाही, तण वाढवत नाही आणि त्यामुळे तुमचा जमिनीचा भोत हा कडक होत असतो किंवा काही ठिकाणी पाण्याचा ताण झाल्यानंतर काळ्या कसदार जमिनीमध्ये भोत कडक होत असतो. परंतु रूट प्रुनिंग जर तुम्हाला करायची असेल तर ती रूट प्रुनिंग करताना घ्यावयाची काळजी, रूट प्रुनिंग करताना तीन वर्षातून एकदा करायची आहे. त्याचबरोबर ती करताना गल्ली आड गल्ली करायची. ही गल्ली केली तर त्याच्या शेजारची गल्ली आपल्याला अजिबात करायची नाही, राहिलेली गल्ली पुढच्या तीन वर्षांनी करायची आहे, मधी अजिबात करायची नाही. एकच बाजू रूट प्रुनिंग करा, दुसरी बाजू तशीच ठेवायची आहे. म्हणजे तुमची कमीत कमी साठ ते सत्तर टक्के मुळी ही शाबूत असणार आहे. तीस पस्तीस टक्के मुळी तुमची कट होऊ शकते, it's acceptable. परंतु ह्या बाजूची तीस चाळीस टक्के, ह्या बाजूची तीस चाळीस टक्के मुळी जर कट केली तर ती बाग पुढच्या वर्षी शंभर टक्के येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, आधी ती झाड काडी तयार करण्यापेक्षा आधी मुळं तयार करून स्वतःचं सर्व्हायवल, स्वतः जगण्याचा प्रयत्न करेल, स्वतःसाठी मुळी तयार करेल. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वेलीमध्ये असणारं स्टोरेज. मुळी कट करताना ही मुळी म्हणजे वेलीमधलं स्टोरेज असतं, पानं अन्न तयार करतात, ते खोडामध्ये साठवतात, त्याचबरोबर मुळामध्ये देखील साठवण त्याची अन्नाची साठवण केली जाते. आणि ही साठ टक्के मुळी तुम्ही जर तोडली तर तुमच्या वेलीनं मागच्या चार पाच वर्षात केलेली मेहनत, केलेलं स्टोरेज हे देखील लॉस होत असतं आणि याचा फटका पुढच्या वर्षी तुमची बाग जिरणे, स्टोरेज कमी असणे, सूक्ष्म घट निर्मिती कमी असणे अशा पद्धतीचे फटके तुम्हाला बसू शकतात. त्यामुळे रूट प्रुनिंग करा, परंतु गल्ल्याड गल्ली करा. तीस टक्के मुळांची रूट प्रुनिंग ह्या वर्षी करा, राहिलेली रूट प्रुनिंग एक वर्ष जाऊन त्याच्या पुढच्या वर्षी करा. आणि रूट चांगले तुम्हाला पाहिजे असेल, चांगले व्हाईट रूट पाहिजे असेल तर त्यासाठी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये मल्चिंग, मल्चिंगचे भरपूर फायदे त्याच्यावरती आपण भाग एक दोनमध्ये बघितला आहे. तर उन्हाळ्यामध्ये मल्चिंग करा, पावसाळ्यामध्ये तण वाढवा, हिरवळीची पिकं करा, शेणखत भरपूर द्या. ह्या तीन चार उपायांनी तुमच्या बागेमध्ये भोत हा भुसभुशीत राहणार आहे. तिथे पांढऱ्या मुळांची संख्या किंवा इतर मुळांची संख्या देखील चांगल्या प्रकारे वाढणार आहे. त्यामुळे रूट प्रुनिंगसाठी अघोरी उपाय न करता वेगळ्या प्रॅक्टिसेस करा, बेस्ट प्रॅक्टिसेस करा. आणि हत्यार एका तासात तुमचा तो चांगला ट्रॅक्टर नांगरट किंवा रोटावेटर करून तुमची मुळं कट करून निघून जाईल, पण त्याचे पुढचे दोन वर्ष मात्र तुम्हाला तुमची बाग चांगली येणार नाही आणि त्याचा फटका नक्कीच तुम्हाला बसणार आहे. तर जमिनीची खोल नांगरट टाळा, भोदार एकाआड एक तुम्ही रूट प्रुनिंग करा. असं केलं तर नक्कीच तुमच्याकडे चांगल्या प्रकारची खरड छाटणी होऊन चांगल्या प्रकारची मुळं देखील तिथे व्हाईट रूट यायला मदत होईल. पण त्याचबरोबर शेणखत, मल्चिंग, हिरवळीचं पीक, गवत वाढवणं ह्या गोष्टी देखील अंमलात नक्कीच आणा. तर अशा पद्धतीनं ही गोष्ट कटाक्षाने कटाक्षाने लक्षात घ्या. आणि कोणी आपला मित्र आला असेल आणि एखादं रूट प्रुनिंग करण्यासाठी एखादं ट्रॅक्टरवाला आला असेल त्यालाही त्याही बागायतदाराला ह्या गोष्टी समजून सांगा. आणि जो रोटावेटरवाला असेल त्यालाही सांगा की बाबा एका गल्लीआड गल्ली तुम्ही रूट प्रुनिंग करा, सरलाट रूट प्रुनिंग संपूर्णपणे करू नका. धन्यवाद. अद्यापही अशा प्रकारच्या चांगल्या चांगल्या टिप्स आणि माहिती मिळण्यासाठी Grape Master ॲप आजच डाउनलोड करा आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.